तुम्ही पंचेचाळीस डिग्री सही करत आहात का? जर तुम्ही पंचेचाळीस डिग्री सही करत असाल तर आजपासून करायची बंद करा. मग पंचेचाळीस डिग्री तुम्ही सही का करताय, याचे तुम्हाला काही फायदे नुकसान माहिती आहेत का? पंचेचाळीस डिग्री सही केल्याने काय फायदे आहेत, काय तोटे आहेत, याची जर का तुम्हाला कल्पना असेल तर उत्तम, पण जर नसेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच आहे. तर आजच्या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की पंचेचाळीस डिग्री सही केल्याचे फायदे काय आहेत आणि तोटे काय आहेत, मग ते खरंच करणं गरजेचं आहे का, आणि मग ऍक्च्युअल किती डिग्रीवरती सही करायची आहे हे सुद्धा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलवरती. तर पहिले माझा परिचय करून देतो. मी आहे nileshmore. मी एक signature astrologist आहे, graphologist आहे, numerologist आहे, त्याचबरोबर एक सर्टिफाईड क्लिनिकल सेक्स थेरपिस्ट आहे, त्याचबरोबर एक सायकोलॉजिकल काउन्सिलर देखील आहे. तुम्ही मला प्रत्यक्ष किंवा ऑनलाईन भेटू शकता काउन्सिलिंगसाठी किंवा स्वाक्षरीसाठी तुम्ही मला फोन करू शकता. त्याचे खा-, खाली मी माझा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती मला कॉल करून तुम्ही माझं अपॉइंटमेंट फिक्स करू शकता. पेड कन्सल्टन्सीसाठी तुम्ही मला कॉन्टॅक्ट जरूर करू शकता. जो काय आजचा व्हिडिओ बनवत आहे, जर का तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. तुमच्याच बरोबर इतर लोकांना पण त्याचा फायदा व्हावा म्हणून लोकांना तो सांगा, पाठवा. आणि हो, तुमची स्वाक्षरी खरंच तुमच्यासाठी योग्य आहे की नाही ते जर का तुम्हाला पडताळून बघायचं असेल तर त्याला आम्ही स्वाक्षरी परीक्षण म्हणतो. तर तुम्हाला तुमची स्वाक्षरी परीक्षण करायचे असेल तर नक्कीच तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि परीक्षण केल्यानंतर तुम्ही एक ठरवू शकता की मला सहीमध्ये बदल करण्याची गरज आहे की नाही. जर असेल तर ते पण आम्ही तुम्हाला कन्सल्ट करतो की कशा पद्धतीने तुमची सही असायला हवी, कारण आम्ही जी सही देतो ती बाय प्रोफेशनली देतो. तुमचं प्रोफेशन काय आहे ते बघितलं जातं आणि त्यानंतर ते signature आम्ही त्या पद्धतीने तुम्हाला देत असतो. तर त्यासाठी जरूर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. तर वळूयात आपल्या विषयाकडे. मित्रांनो, आजचा जो मी व्हिडिओ बनवत आहे खास तुमच्यासाठीच बनवत आहे, कारण मी एक signature astrologist या नात्याने जेव्हा बरेचसे क्लायंट्सचे स्टडीज केले, की बरेचसे signature स्टडी केले, शिवाय मला असं पण निदर्शनास आलं की लोकांचा एक भ्रम झालेला आहे की पंचेचाळीस डिग्री अंशामध्ये आपण जर का सही केली तरच सक्सेस मिळणार आहे. तर आज हा भ्रम सुद्धा तुटणार आहे. तर पहिली गोष्ट तर असं आहे की हे परंपरेनुसार आलेलं आहे की एक पंचेचाळीस डिग्री सही असावी, किंवा मी बरेचसे व्हिडिओ पण युट्यूब चॅनलवरती बघितले, म्हणजे त्याच्यामध्ये नाव म्हणतं काही graphologist आहेत, numerologist आहेत, काही जाणते आहेत, काही अजाणते आहेत आणि एक परंपरेनुसार प्रत्येकाला एक माहिती आलेलं आहे, कोणीतरी सांगितलेलं असतं की पंचेचाळीस डिग्री अंश आपण सगळे स्वाक्षरी जर केली तर त्याची ग्रोथ लवकर होते, ती चांगली असते. पण नेमकं चांगलं काय आणि वाईट काय आजपर्यंत कोणीच त्याच्यावरती बोललेलं नाही. तर आज मी ह्याच विषयावरती बोलणार आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे फायदे काय, पहिले ते पॉइंट्स सांगतो आणि मग निगेटिव्ह पॉईंट काय आहे तेही तुम्हाला सांगतो, म्हणजे लक्षात येईल. जर का तुम्ही पंचेचाळीस डिग्री सही जर करत असाल तर फायदा काय, तर फक्त करिअरमध्ये ग्रोथ होते. ही एक सर्वसामान्याचं एक माहिती असलेली बाब आहे की फक्त त्याच्यामुळे आपल्या करिअरला चालना मिळते, ग्रोथ मिळते, एवढंच फक्त माहिती आहे आणि चांगलं असतं एवढंच फक्त माहिती. तर त्याचे काही पॉईंट्स बघू आपण. नाण्याचे जसे दोन बाजू असतात तसं दोन बाजू आहेत. तर पॉझिटिव्ह पॉईंट काही आहेत आणि निगेटिव्ह काही पॉईंट आहेत, तर आपण तेही बघूया. तर पहिली जर बाजू बघायची झाली तर पॉझिटिव्ह पॉईंट तसं जर पाहायला गेलं माझ्यासाठी शून्य आहे, खरंच शून्य आहे. पण तरी त्यातल्या त्यात एक मी पॉईंट घेईल की ठीक आहे, त्याच्यामध्ये एक महत्वाकांक्षा तुमची दिसून येते, दृढ महत्वाकांक्षा दिसून येते. त्या महत्वाकांक्षेसाठी तुम्ही काहीही करायला तयार असतात, ती एक धडपड त्याच्यामध्ये दिसून येते. हा एक झाला फक्त प्लस पॉईंट. मग निगेटिव्ह पॉईंट काय, तर पहिली निगेटिव्ह पॉईंट तीन चार येतात. तर त्यातला पहिला येतो तुम्हाला आरोग्याच्या समस्या येतात. मग आरोग्याच्या समस्यामध्ये सुद्धा काय प्रॉब्लेम्स येतात, तर पहिली गोष्ट तुम्हाला स्पॉन्डिलिसिस, सर्वायकल म्हणजे मान पाठ दुखीचे त्रास होऊ शकतात. आरोग्याच्या इतर समस्या पण त्यातनं उद्भवतात. ठीक आहे, हा एक पहिलं निगेटिव्ह पॉईंट झाला. दुसरा निगेटिव्ह पॉईंट असा आहे की तुमचे नातेसंबंध खराब होतात, म्हणजेच रिलेशनचे प्रॉब्लेम्स येतात. मग रिलेशनचे प्रॉब्लेम म्हणजे नेमकं काय, तर पहिली गोष्ट तुम्ही विवाहित असाल किंवा नसाल तरी सुद्धा नातेसंबंधामध्ये तुमच्या अडचणी येतात. नवरा बायकोंची भांडणं होतं, आई वडिलांशी भांडणं होणं, हा एक त्याच्यामध्ये पॉईंट आहे. दुसरी गोष्ट, असे जे व्यक्ती सही करत असतील त्यांच्या लग्नामध्ये एक तर डिले होतो, म्हणजे उशिरा लग्न होतं असं दिसून आलेलं आहे, किंवा जर लग्न जरी लवकर झालं तरी लग्नाच्या नवरा बायकोंमध्ये फारसे भांडणं दिसून येतात, ते विभक्त बऱ्यापैकी विभक्त होण्याचे चान्सेस त्यांच्यामध्ये ते दिसून येतात, हे पण त्याच्यामध्ये काही दिसून आलेलं आहे. आणि वैवाहिक जीवनात तुम्हाला प्रॉब्लेम येतात, तुम्हाला तुमच्या घरच्यांना वेळ देता येत नाही.
त्यामुळे नातेसंबंध खराब होतात. तिसरा, असे जे व्यक्ती आहेत ह्यांना आपलं घरदार सोडून बाहेर गावी कुठेतरी लांब परदेशात जाऊन व्यवसाय किंवा नोकरी करावी लागते, हा पण पॉईंट दिसून येतो. मग आपलं घरदार सोडून, आपलं घरच्यांना सोडून लांब जाणं हा माझ्यासाठी निगेटिव्ह पॉईंट आहे. मग तुम्ही नोकरीनिमित्त बाहेर असाल किंवा व्यवसायानिमित्त बाहेर असाल तुम्ही, किंवा घरात असून सुद्धा फार लांब जाऊन कुठेतरी तुम्हाला काम करावं लागेल, म्हणजे घरच्यांना तुम्हाला वेळ देता येणार नाही. हे काही निगेटिव्ह पॉईंट्स आहेत. मग आता याच्यावरती उपाय काय? बरोबर ना, समस्या तर मी सांगितल्या, मग त्याच्यावरती उपाय काय? तर उपाय आहे. उपाय काय आहे की जी तुम्ही पंचवीस डिग्री सही करत असाल ती थोडी तशी तुम्हाला खाली घ्यावी लागेल. मग ऍक्च्युअल किती घ्यायला हवी? मग हा तसा पाहायला गेला तर हा पर्सनली कन्सल्टन्सीचा पार्ट येतो, कारण signature तुम्ही कोणत्या प्रोफेशनमध्ये आहात, तुमचं वय काय आहे, त्यानुसार डिग्री आम्ही ठरवत असतो. मग ती त्यासाठी कोणत्या डिग्रीमध्ये तुमची सही घेणं गरजेचं आहे ते आम्हाला पाहावं लागतं. पण इन जनरल सर्वसामान्य आज जो मी व्हिडिओ बनवत आहे तुम्हाला त्याचं उत्तर हवं आहे की पंचवीस डिग्री का मी नाही म्हणतोय, तर मग किती करायला हवी? तर नॉर्मली जी डिग्री असायला हवी ती बघूया आपण चार्टच्या माध्यमातून. तर पहिली गोष्ट इथे बघा, तुमच्या लक्षात येत असेल की एकशे ऐंशी डिग्री ही पण म्हणजे साधारण एकशे ऐंशी ते वीस डिग्री पर्यंत तुमची सही असणं गरजेचं आहे. जसं मी मगाशी म्हटलं की त्यासाठी वय, प्रोफेशन सुद्धा आम्ही बघतो आणि त्यानुसार देतो. पण एक जनरली बघितलं तर एकशे ऐंशी पासून म्हणजे पाच डिग्री, पाच, दहा, पंधरा, वीस डिग्री पर्यंत signature केलेली चालतेच. पण अगदीच एखाद्याला जमतच नाहीये, जो पंचेचाळीस, पन्नास डिग्री, चाळीस डिग्री जो करत आहे त्याच्या हाताला वळण बसलेलं आहे, तर अशा लोकांनी थोडंसं खाली जरी आलं तरी मग खाली म्हणजे किती, तर इथे मी अजून एक काढलेलं आहे पंचवीस आणि तीस डिग्री. तर जास्तीत जास्त डिग्री किती असावी तर तीस डिग्री पर्यंत, म्हणजे अगदीच डोक्यावरून पाणी आपण जसं म्हणतो ती गोष्ट आहे तीस डिग्री. पण तुमची खरं तर डिग्री जी असायला हवी तर एकशे ऐंशी पासून तर फक्त वीस डिग्री पर्यंत तुम्ही सही केली तर उत्तम आहे. त्याच्यानंतरच डिग्री येते ते पंचवीस किंवा तीस डिग्री. आणि त्याच्यानंतर जो मी तुम्हाला दिलेला आहे हा रेड झोन दिलेला आहे, तिथे तुम्हाला दिसत असेल तर पस्तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद अशा सगळ्या डिग्र्या त्या सगळ्या रेड झोन मध्ये येतात.
तर तुम्ही आजपासून प्रॅक्टिस करा आणि बघा, जर का तुमचे नातेसंबंध खराब झालेले असतील, तुम्हाला आरोग्याच्या समस्या आलेल्या असतील, तर ह्याप्रमाणे तुम्ही सही तुमची खाली घेऊन बघा. आणि जर पर्सनल तुम्हाला माझ्याशी कन्सल्ट करायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्याप्रमाणे आम्ही तुमची सहीची डिग्री पण देतो. इतरही बऱ्याच गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी पण पाहिल्या जातात, पण पंचेचाळीस डिग्री सही आजपासून करायची बंद करा. कारण बऱ्याच व्हिडिओमध्ये मी बघितलेलं आहे की लोक खूप मिसगाईड करत आहात. म्हणजे मी बरेच व्हिडिओ बघितलेले आहे की लोकांना माहितीच नाही पंचवीस डिग्री सही करणं योग्य आहे की नाही. बरेच लोक फक्त एक माहिती असल्यामुळे, एक इन जनरल माहिती असल्यामुळे ते व्हिडिओ बनवतात, पण ते पंचवीस डिग्री टोटली चुकीचे आहे. आजपासून खरंच बंद करा. तुम्हाला तुमच्या आयुष्यात काहीतरी नक्कीच बदल जाणवतील. तुम्ही डिग्री जरी खाली घेतली ना तरी नक्कीच तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये ना थोडेफार बदल जाणून येतील, याची मला गॅरंटी, आणि मी गॅरंटीशिवाय बोलत नाही. मी एवढी खात्री नक्कीच तुम्हाला देतो. तर भेटूयात नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. हा, पण आपला चॅनल मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढच्या वेळेस अजूनही असेच सहीचे बरेचशा गोष्टी आहेत की लोकांना त्याचा अवेअरनेस नसल्यामुळे खूप लोक चुकीची माहिती सांगत आहेत व्हिडिओवरती. कारण signature astrologist म्हणून जेव्हा मी काम करतोय तर signature astrology आणि graphology खूप फरक आहे, आणि numerologist ग्राफोलॉजीचाच एक फॉलो करतात, त्याच्यामुळे त्यांच्या पण सहीमध्ये बऱ्याचशा त्रुटी आहेत. येणारा व्हिडिओ माझा त्याच विषयावरती असणार आहे की एक signature astrology ची सही आणि numerologist आणि graphologist कशा पद्धतीने सही देतात ह्याच विषयावरती मी पुढचा व्हिडिओ घेणार आहे. तर त्यासाठी माझं चॅनल सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा की जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ आल्यानंतर त्याची माहिती तुम्हाला नक्कीच कळेल. आणि हा व्हिडिओ जर का तुम्हाला खरंच आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. आनंदी राहा, सुखी राहा.